आदरणीय दीपलक्ष्मी पडते मॅडम.
नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित सर्वांचे हक्काचे असे आमदार आपले आदरणीय निलेशजी राणे साहेब, उदयजी सामंत साहेब, दत्ताजी सामंत साहेब, संजय परब, सर्वच मान्यवर, संजयजी आंग्रे. खरं तर कार्यक्रमाला उशीर झाला, त्यामुळे सुरुवात कुठून करावी, आपल्यापर्यंत कशा भावना कुठे पोचवाव्या हा खरोखर मला या ठिकाणाहून प्रश्न पडला आहे. बाकी इतर विषयांना सुरुवात करण्यापूर्वी मी एक विनंती आमच्या सर्वच कार्यकर्त्यांना, बाहेर उभे असलेल्या आमच्या निलेश राणेंच्या अगदी खंदे समर्थक आहे या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करते की आपण प्रत्येकजण बाहेर उभे आहात, येताना प्रत्येकाने आपल्यासोबत निदान दोन माणसं तरी घेऊन बाहेर जी उभी आहे, जी रस्त्यापर्यंत उभी आहे, साहेब आपल्याला इथे वाटतंय की खुर्च्या रिकामी दिसत आहेत, आपल्या सर्वांसाठी व साहेब येणार यांच्या अगदी स्वागतासाठी बाहेरपर्यंत आपले कार्यकर्ते आणि पदाधिकारी उभे आहेत. निश्चितपणे साहेब ज्या या ठिकाणी येतील त्यावेळी आपला हा संपूर्ण परिसर भरलेला असेल. हा जो आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम शिंदे साहेबांनी घेतला आहे हा व्यासपीठावरील सर्व मान्यवरांसाठी नसून हा आपल्या सर्वांसाठी आहे. आपण सर्व मतदार आहात आणि या मतदारांना भेटण्यासाठीचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर वारंवार आपल्या नेते मंडळींना भेटत असतात, पण असा एक आदर्शवत नेता ज्याची कार्यतत्परता आपल्याला प्रत्येक वेळी दिसून आली, ज्याची कार्यतत्परता आपल्याला आज सुद्धा पाहायला मिळाली. आज आपण इथे म्हणतोय की अरे कार्यक्रमाला बोलावलं, आम्ही 4 वाजता आलो, अजूनपर्यंत आपले मंत्री महोदय आले नाहीत, पण त्यामागे सुद्धा त्यांचं कार्यतत्पर वागणं आहे. काश्मीरमध्ये झालेला हल्ला कुणालाही माहीत नाही असा विषय नाही आहे. एवढ्या मोठ्या हल्ल्याला देशभरातून प्रत्येकाच्या भावना व्यक्त होत आहेत आणि आपला नेता असा आहे, इतका कार्यतत्पर आहे व तो नेता आपल्या सर्वांसाठी एवढा सगळा प्रवास करून येणार आहे, म्हणून आपण सर्वांनी त्यांच्यासाठी त्यांचं आगमन होईपर्यंत थांबायचं आहे. आम्ही बरीच वर्ष राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आलो. नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व कसं असावं हे त्यांच्याकडून शिकत आलो आणि आज खूप आनंद वाटतोय की खरोखर आमच्या नेत्यांना म्हणजे आदरणीय निलेशजींना त्यांच्यासारखंच धडाडीचं कार्यतत्पर असणारं नेतृत्व मिळालं. आदरणीय शिंदे साहेब जसे आज काश्मीरमध्ये अगदी काही क्षणाचा विलंब न लावता पोचले, तसेच गेले कित्येक वर्ष म्हणजे अगदी दहा वर्षाहून जास्त काळ हा निलेश साहेबांनी आमच्यासाठी असाच कार्यतत्पर आपला वेळ दिलेला आहे. आणि कार्यतत्पर आमदार कसा असावा हे आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांनी खूप जवळून अनुभवलंय. असे प्रसंग बरेच सिंधुदुर्गवर आले.
कुडाळ मालवण हा मतदारसंघ आमदार असताना सुद्धा पोरका होता आणि हे आम्ही बघितलं. पण यावेळी आम्हाला हक्काचा असा, आम्हाला असं वाटलंच नाही की 10 वर्षात आमचा आमदार आमच्या सोबत आहे असंच वाटत होतं. त्यांचं उत्तम आणि सुंदर असं रूप आम्हाला दिसत होतं. प्रत्येक वेळी देवासारखा धावून येणारा आमचा नेता, आमचे आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी आम्हाला 10 वर्षात आम्हाला, आणि मी अपूर्वाताईंना पण सांगू इच्छिते की खरोखर तुमचं भाषण मला नेहमीच आवडायचं आणि आज तुम्ही एक मुद्दा म्हटला की तुम्ही आमच्या निलेशजींना काका म्हटलं, आम्ही त्यांना हक्काने आमचा भाऊ म्हणतो. राजकीय संकट असो तरी ते सिंधुदुर्गातील प्रत्येकासाठी धावतात. इवन कुठेही जरी, मी तर बऱ्याच वेळा बघितलं आम्ही आमच्या चर्चा पण करतो की आमच्यापेक्षा साहेब राजापूरला पण जातात, लांजात पण जातात. त्याच्यामुळे बघा, कारण आपण म्हटलं मागासलेला जिल्हा, खरी गोष्ट. आमचे राणेसाहेब जेव्हा जिल्ह्यात आले त्यावेळी ही संज्ञा होती, ही अगदी सार्थ होती. खरोखरच मागासलेला जिल्हा होता. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला कुठेतरी अडचण होती, आपल्याला प्रत्येक वेळी कुठेतरी बाहेर जाण्याची गरज वाटत होती. पण राणेसाहेबांची जेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी व आपणासारख्या सर्व सुज्ञ मतदारांनी त्यांना साथ दिली आणि इथपर्यंतचा प्रवास त्यांच्यासोबत केला, खरोखर आता खूप आनंद वाटतो. आपण ह्या जिल्ह्यात निलेशजींसोबत काम करतो. काम करत असताना आम्हाला सुद्धा प्रत्येक वेळी त्यांच्याकडून काहीतरी घ्यावं, त्यांच्याकडून काहीतरी नवीन शिकावं असं वाटतं. अगदी प्रत्येक वेळी आम्हाला अनुभव हा वयानुसारच येतो असं नाही, कारण निलेश साहेबांकडून आम्हाला अनुभवाचे भरपूर असे दाखले मिळत गेले. कारण एखाद्या माणसाच्या सोबत 10 वर्ष 15 वर्ष काम केल्यानंतर त्या माणसाच्या नसा नसा आपण जाणतो. तसं आम्ही निलेशजींचं खरोखर या ठिकाणी सामंतसाहेब कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण सत्तेत राहून, आता सगळे म्हणतात सत्तेत राहून विधानसभेत भाषणं करतात, विधानसभेत प्रश्न मांडतात, पण साहेब सत्ता नसताना आपल्या जिल्ह्याला निधी कसा आणावा आणि जिल्ह्याचं नेतृत्व कसं करावं, आपलं आणि नाव कसं टिकवावं, हे खूप मोठं योगदान होतं त्यांचं आणि त्यांच्यासमोर खूप मोठा टास्क होता आणि तो त्यांनी सहजपणे पार पडला. हा तुम्ही समोर बसलेले आहात त्या सर्व मतदारांमुळे व सर्व पदाधिकाऱ्यांमुळे. असंच आम्ही नेहमीच निलेश साहेबांच्या पाठीशी राहू. प्रत्येक वेळी इलेक्शनच्या भाषणामध्ये आम्हाला एक सहज आणि सोपं वाटत होतं ते म्हणजे सगळ्या महायुतीच्या ज्या योजना होत्या, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेले जे धोरणात्मक निर्णय होते, या निर्णयाचं प्रत्येकाने स्वागत केलं. आमच्यासारख्या सर्व महिला वर्गांसाठी तर ते वरदान ठरलं. असे आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, ज्यांच्या भेटीसाठी आम्ही सर्वजण उत्सुक होतो आणि आज तो दिवस आला.
पण काही गोष्टी छान होत असतात तेव्हा कुठेतरी अडचण ही असतेच आणि ही अडचण आजची आली ही नैसर्गिक होती, त्यामुळे त्यावर आपण काही करू शकत नाही. पण शिंदे साहेबांचा स्वभाव, त्यांची एक कार्यकर्त्यांना भेटण्याची तळमळ, त्यामुळे कार्यक्रम त्यांनी घेतलेला कार्यक्रम पूर्ण करायचा. भले मला थोडा वेळ होईल पण तो कार्यक्रम आपण यशस्वी करू. मी कार्यकर्त्यांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना तरी भेटून जाईन. काही ठिकाणी काही माणसांना लांबचा प्रवास असल्यामुळे ते लवकर उठून गेले असतील, पण या ठिकाणी थांबलेले माझे पदाधिकारी, माझे कार्यकर्ते, ते मला उशीर झाला तरी मी त्यांना भेटणार. 100 होते, 10 थांबले, पण ते 10 माझे हक्काचे आहेत. त्यांच्या जीवावर पूर्ण कोकण मतदारसंघ हा शिवसेनामय झाला, हा भगवामय झाला. मग अशा माझ्या मतदारांसाठी व अशा माझ्या पदाधिकाऱ्यांसाठी मी भेटणार, भले कितीही वेळ होऊ दे. अशा आमच्या नेत्यांसाठी खरोखरच मी या व्यासपीठावरून त्यांना सन्मान करते. मग पुन्हा एकदा मी व्यासपीठावरून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करते की आपण जे बाहेर उपस्थित आहात त्या प्रत्येकाने या ठिकाणी सभागृहात बसून घ्यावं. लवकरात लवकर साहेब येतील. आपल्याला ज्या भाषणाची व ज्या नेत्याची ऐकण्याची जी उत्सुकता आहे ती लवकरच पूर्ण होईल. साहेब, आपण ह्या व्यासपीठावरून मला बोलण्याची संधी दिला व एवढा मान सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते व या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री.